कणेरीतील दत्त कॉलनीमध्ये घरगुती वापराच्या विद्युत वाहिनीला अकराशे केव्हीच्या विद्युत वाहिनीचा स्पर्श झाला. त्यामुळं दत्त मंदिर परिसरातील अनेक घरातील विद्युत उपकरणं जळाली. त्यातून नागरिकांचं मोठं नुकसान झालं. शनिवारी संध्याकाळी घडलेल्या या घटनेनंतर महावितरणनं उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीच्या खांबांची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांनी केली.
कणेरीतील दत्त कॉलनी परिसराला विजेचा पुरवठा करणाऱ्या एका विद्युत वाहिनीवरून अकराशे वोल्टची उच्च दाबाची विद्युत वाहिनी नेण्यात आली. या परिसरात अनेक लहान मोठी झाडं आहेत. काही वेळा झाडांच्या फांद्या दोन्ही विद्युत वाहिन्यांना स्पर्श करतात. त्यातून विद्युत तारा जमिनीवर तुटून पडल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. शनिवारी सायंकाळी अकराशे किलो वोल्टच्या विद्युत वाहिनीचा स्पर्श घरगुती वापराच्या विद्युत वाहिनीला झाला. त्यामुळं दत्त मंदिर परिसरातील अनेक घरातील विजेची उपकरणं जळाली. त्यामध्ये मोबाईलच्या चार्जरपासून टीव्ही, पंखे, फ्रीज असं साहित्य जळालंय. त्यामुळं दत्त कॉलनीतील नागरिकांनी गोकुळ शिरगाव महावितरण कार्यालयातील सहाय्यक अभियंता हर्षल कांबळे यांची भेट घेतली आणि मागण्यांचं निवेदन दिलं. विजेच्या उच्च दाबाच्या वाहिनीच्या खांबांची उंची वाढवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.